संशयाच्या कारणावरून श्रीरामपूर शहरातील दळवी गल्लीतील नगरकर यांच्या शिवपार्वती मंगल कार्यालयासमोर गुरुवारी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास सुभाष नन्नवरे यांच्यावर गोळ्या झाडून त्यांच्यावर खुनाचा प्रयत्न करणाऱ्या हॅप्पी सेठीसह तिघा जणांविरोधात श्रीरामपूर शहर पोलिसांनी गुन्ह्याची नोंद केली आहे. रात्री उशिरापर्यंत कोणासही अटक करण्यात आली नव्हती. याबाबत पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या घटनेतील एक आरोपी हॅप्पी सेठी याला पूर्वी आपल्यावर झालेल्या हल्ल्यात सुभाष नन्नवरे याचा हात असल्याचा संशय होता. त्याच संशयावरून हॅप्पी सेठी आणि त्याचे दोघे साथीदार इंडिका गाडी क्रमांक MH 16 AB 2506 मधून सुभाष नन्नवरे यांचे कार्यालय असलेल्या दळवी गल्लीत आले. त्यावेळी नन्नवरे हे कार्यालयासमोर बसलेले होते. त्यांनी दुरूनच त्यांच्यावर गोळ्या झाडल्या. त्या नन्नवरे यांनी हुकवल्या. त्या गोळीबाराचा आवाज ऐकून गल्लीतील जवळपासचे नागरिक, महिला हातात लाकडी दांडके, दगड घेऊन धावले. त्यांचा तो अवतार बघून मारेकरी तिसरी गोळी झाडण्याच्या आत गाडी तेथेच सोडून पळून गेले. लोकांनी त्या गाडीवर दगडफेक आणि लाकडी दांडक्यांना हल्ला चढवून नुकसान केलं, तर काही तरुणांनी हल्लेखोरांचा पाठलाग केला, मात्र ते स्मशानभूमी रस्त्यानं पळून गेले. हल्लेखोरांनी घटनास्थळावर सोडलेल्या गाडीत तलवारीसह अन्य शस्त्रेही आढळून आली. यावरून आरोपींचा सुभाष नन्नवरे यांचा खून करण्याचा उद्देश होता. त्यांच्या दुर्दैवानं तो सफल झाला नाही.
या मागचे कारण लोकांना मदत करणे हो आणि काही लोकांना जामीन वगैरे करणे कोर्टाच्या कामात, त्याच्यामुळे वैयक्तिक दुश्मनी काढण्याचा लोकांनी प्रयत्न केलेला आहे.
नेमकं ही जी घटना घडली यामागचा काही पूर्व इतिहास वगैरे आहे का काही?
हो, हॅपी सेंटीच्या मारेकऱ्यांना आपण जामिनावर सोडल्यामुळे हॅपी सेंटी हा त्याचा वचपा काढण्यासाठी त्यांनी मारेकरी पाठवली होती. 7 वाजता
7 वाजता कशा पद्धतीनं हल्ला झाला?
मी ऑफिस लवकर बंद करून बाहेर जायचं होतं म्हणून बाहेर बसलेलो होतो. इंडिगो गाडी आली आणि त्याच्यातून 3 मारेकरी उतरले आणि त्यांनी गोळीबार करायला सुरुवात केली. 2 गोळ्या मी हुकवल्या, नंतर पाठीमागून एक गोळीबार केला त्यांनी.
यात आपल्याला काही?
नाही, मला लागलं नाही, परंतु गल्लीतले लोक जमा झाल्यामुळे, दगडफेक झाल्यामुळे मारेकरी गाडी सोडून पळून गेले.
आज जर एकंदरीतच राज्याची कायदा सुव्यवस्था जर बघितली तर नरेंद्र दाभोलकर असतील, नंतर पानसरे साहेब असतील, यांच्यावरती हल्ले झाले आणि एक सामाजिक बांधिलकी म्हणून तुम्ही समाजाचं काम करतायत, समाजाला उभं करण्याचं काम करतायत.
हो,
आज तुमच्यावर एक हल्ला होतोय तर काय हे कराल तुम्ही? पोलीस पाठीशी घालताय यांना?
पोलीस पाठीशी नाही घालत त्यांना, परंतु असं व्हायला नाही पाहिजे की समाजकार्य करत असताना हो गुंडांना हाताशी धरून या लोकांनी सुपारी देऊन खुनाचा प्रयत्न केला, हा चुकीचा मार्ग आहे.
कोणत्याही प्रकारची इजा झाली नाही, म्हणजे एकंदरीत जे समाजकार्य आहे त्याचीच ही पावती समजावी लागेल.
इजा झालेली नाही. हो हो हो.
एकंदरीतच हे करत असताना पोलीस यंत्रणा आजही असक्षम आहे किंवा पोलीस यंत्रणेने सामाजिक कार्य करणारे जे आहेत त्यांना, कार्यकर्ते जे आहेत त्यांना कुठंतरी संरक्षण द्यावं, याबाबत काय वाटतं तुम्हाला?
कार्यकर्ते आहेत. बरं. आता दाभोळकरांचा, पानसरेंचा या लोकांचा समाजकार्य करत असताना बळी गेलेला आहे आणि त्यामध्ये आत्तापर्यंत महाराष्ट्र पोलीस तपासामध्ये कामकुच ठरलेले आहेत. त्यांना तपास करता आलेला नाही आहे आणि त्याच्यामुळं पूर्ण महाराष्ट्रात पोलिसांचे आबरूचे धिंडोळे निघत आहेत. पोलिसांनी अशा घटना होऊ नये म्हणून उपाययोजना करायला पाहिजे.
एकंदरीत तुमच्या कार्याची जी आहेत आज जर बघितलं तर आज अनेक लोक तुम्हाला भेटायला आलेत, आपण आपल्या कार्यकर्त्यांना काय आवाहन कराल?
नाही, शांततेचे आवाहन केलेलं आहे मी. जे काय असेल ते कायद्याने होईल. गुन्हा त्यांनी रात्रीच 12:30 वाजता दाखल केलेला आहे. प्राणघातक हमला, जीव मारण्याचा प्रयत्न, अनुसूचित जाती जमाती अत्याचार, या बेकायदा शस्त्र वापरणे अशा प्रकारचे गुन्हे रात्री 12:30 वाजता केलेले आहे. आणि येथील पोलीस अधिकारी ओला साहेब तेही रात्री 12:30 वाजता येऊन गेले.
या निमित्ताने आपण पोलीस यंत्रणेकडे, महाराष्ट्र शासनाकडे ही अपेक्षा कराल का, सामाजिक जे कार्यकर्ते जे आहेत त्यांना काही दिवसासाठी तरी एक पोलीस संरक्षण विनामूल्य द्यावं, कारण एक समाज बांधण्याचं काम आपण करतायत. आणि आज जर म्हणजे दाभोळकर गेले, पानसरे गेले आणि आज असंख्य असे सामाजिक कार्यकर्ते आहेत की ते दहशतवादी असतील किंवा जे समाजकंटक आहेत त्यांच्या रडारावर आहेत.
त्यांच्या विरुद्ध लढतात. हो. तर पोलिसांनी संरक्षण द्यायलाच पाहिजे आणि पोलिसांनी कायम त्यांच्या जीविताला काय काय धोका आहे असं समजून प्रत्येकाची निगराणी ठेवायला पाहिजे.
गोळीबाराच्या घटनेनंतर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन पगार, पोलीस उपनिरीक्षक अनिल भिसे, सुधीर पाटील, पोलीस कॉन्स्टेबल नानेकर, विजय वेढेकर यांसह पोलीस पथकानं घटनास्थळी जाऊन गोळीच्या पुंगळ्या शोधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्या सापडल्या नाहीत. तसेच रात्री उशिरा अप्पर पोलीस अधीक्षक शैलेंद्र बलकवडे यांनी घटनास्थळी भेट देऊन पोलिसांना मार्गदर्शन केलं. श्रीरामपूर शहर पोलिसांनी हॅपी सेठीसह तिघांवर गुन्हे दाखल केले आहेत. या गोळीबार प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन पगार हे करतायत. C 24 ताससाठी शैलेश त्रिभुवनसह सायरा सय्यद, श्रीरामपूर.